कौन कहता है आसमां में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की mpsc मार्फत mpsc mes या वर्षीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि मग आपल्याला या परीक्षेमध्ये चांगली तयारी करायची असेल आणि कट ऑफ जो आहे तो क्लिअर करायचा असेल तर नेमकं आपण काय केलं पाहिजे, यासाठी it's all about cut off हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आयोगाला काय म्हणायचं आहे, आयोगाची काय स्ट्रॅटेजी आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांनी बरेच संकल्प केलेले आहेत. सगळ्यांना हॅपी न्यू इयर, ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या नवीन वर्षामध्ये जर आपलं राजपत्रित अधिकारी गॅझेटेड ऑफिसर होण्याचं स्वप्न असेल, ते साकार करायचं असेल तर अठ्ठावीस एप्रिल ही तारीख आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची आहे. मग या अठ्ठावीस एप्रिलला जागा कमी आहेत म्हणून माघार घ्यायची का, तर नाही. आयोगानं काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की तुम्ही जर जागा कमी आहेत म्हणून ऍप्लिकेशन केले असतील आणि परत जागा जर वाढवून आल्या, मागच्या वर्षी काय झालं पीडब्ल्यूडीचं बघितलं आपण, एमईएस मध्ये सिव्हिलच्या पीडब्ल्यूडीच्या तीनशे जागा वाढल्या आणि मेरिट जो आहे धडकन खाली कितीवर आला रे, पन्नास वर आला. ठीक आहे. मग पूर्व परीक्षेचा निकाल लावण्यासाठी आयोगाची एक काही कार्यपद्धती आहे. या कार्यपद्धतीमध्ये एकूण सहा पॉईंट चार एक सहा point four six four point one two three four five six seven eight असे हे काही मुद्दे आहेत. आणि या मुद्द्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात काय येते की बा सर्वसाधारणपणे आता ही gazetted prelims मागच्या वर्षीपासून एकत्रित घेतली जाते, कंबाईन स्वरूपामध्ये घेतली जाते. मग यामध्ये टिक करायची असते. मग बऱ्यापैकी जे विद्यार्थी इलिजिबल आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी तेच तिथे इलिजिबल होतात, तेच विद्यार्थी तिथे टिक करू शकतात. ठीक आहे. राज्यसेवेचे इतर विद्यार्थी टिक करू शकत नाहीत, त्यामुळे हा कट ऑफ जो आहे त्यांच्याशी कम्पेअर होत नाही, हे लक्षात ठेवा. राज्यसेवेचं मेरिट होतं एकशे आठ, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आपलं पन्नास का लागलं, पन्नास प्लस ज्यांना होते ते सगळे मुलं आणि ज्यांनी सीसॅट क्वालिफाय केला हे सगळे मुलं आज मेन्स देत आहेत. ओके, आपल्या आता जानेवारीमध्ये मेन्स सुरू आहेत आणि हे परीक्षा देणार सुद्धा आहेत. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रिलिमचा रिझल्ट लागल्यानंतर जाग आली आणि कळालं की आपण पूर्व परीक्षा क्वालिफाय झालोय, आता मेन्सचं करायचं काय, आणि त्यातली त्यात मेन्स आता डिस्क्रिप्टिव्ह, मग नेमकं आपण कसं केलं पाहिजे याबाबत तारांबळ उडाली. विद्यार्थी आमच्याकडे आले तरी सुद्धा एन केन प्रकारे आम्ही कशा तरी पद्धतीनं या सगळ्या प्रोसेसमधून आज विद्यार्थी चांगल्या आत्मविश्वासानं या परीक्षेला सामोरे जात आहेत infinity अकॅडमीच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, आता दोन हजार चोवीस मध्ये आपण वेल प्रूफ प्लॅन असलं पाहिजे. आपलं सगळं जे आहे हे व्यवस्थित प्लॅनिंग जर केलं तर आपल्याला या प्रिलिम्स मध्ये काही अडचण येणार नाही. आता सर्वसाधारणपणे काही ज्या जागा असतात त्याच्या एकास बारा हा रेशो आहे प्री टू मेन जाण्यासाठीचा, हा सोळा पर्यंत एक्सटेंड होतो, लक्षात ठेवा. बारा म्हणतात पण सोळा पर्यंत एक्सटेंड झालेला आहे. मग यानुसार कॅटेगरीनुसार या कट ऑफ लागतात. आपलं आपलं जे काय आरक्षण असेल त्यामध्ये तुम्ही दिव्यांग, त्यानंतर एस सी एस टी, त्या खेळाडू या सगळ्यांचं समांतर आरक्षण, महिला वगैरे सगळं पकडून मग त्याच्या पद्धतीने हे आरक्षण लागतं आणि त्या पद्धतीने हे सगळे कट ऑफ्स जे आहेत ते लागतात. आपण टार्गेट मात्र ठेवायचं आहे ओपन कॅटेगरीचं. आता मागच्या वर्षी पन्नास लागला म्हणून याही वर्षी पन्नास लागेल का? नाही.
कारण मागच्या वर्षी बरेच विद्यार्थ्यांना ही परीक्षा नवीन होती, हे स्वरूप नवीन होतं, या परीक्षेची डिफिकल्टी लेवल ही माहीत नव्हती, डेप्थ माहीत नव्हती. आता बऱ्यापैकी विद्यार्थी प्रिपेअर्ड आहेत. मग आता आपण गाफील राहायचं नाहीये, तर आपण चांगल्या पद्धतीने या परीक्षेला सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आपली तयारी जी आहे ही चांगली करायची आहे. मुख्य परीक्षेचे जे प्रवेश आहेत, हे मुख्य परीक्षेचे प्रवेश आपल्याला जर मुख्य परीक्षेला एलिजिबल व्हायचं असेल तर प्रिलिम्सला पर्याय नाही, प्रिलिम्स पासच करावी लागते. आणि यासाठी या परीक्षेमध्ये आपल्याला पेपर वन प्रिलिम्स मधला हा महत्वाचा ठरतोय. त्याला आपण जीएस जनरल स्टडीज, ज्यामध्ये history, geography, polity, economy, environment, current affairs हे सगळे विषय अभ्यासायचे असतात. आणि या विषयांमध्ये सर्वसाधारणपणे हंड्रेड क्वेश्चन्स आहेत टू हंड्रेड मार्कसाठी, टू मार्क इच. मग आपण प्रत्येक विषयाला न्याय देऊन हिस्ट्री, जॉग्राफी सगळं जे आवडते ना आवडते हे नॉन टेकचे आहेत, परंतु सगळ्या विषयाचा चांगला समतुल्य अभ्यास करून आपण परीक्षेला सामोरं जायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि यासाठी आपली बॅच सुरू झालेली आहे mpsc prelims बॅच, ज्यामध्ये नॉन टेकची one of the best faculties in Maharashtra आपल्याला टीचिंगसाठी अवेलेबल आहे. त्यासाठी आमचा पत्ता आहे infinity academy, मानकरवाडा, पत्रमारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि नंबर आहेत शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरला लागलीच संपर्क करा. ही बॅच सुरू झाली आहे, सात जानेवारी पासून बॅच सुरू आहे आणि त्यासाठी आजच आपले ऍडमिशन घ्या, कारण या बॅचचं आम्ही नाव ठेवलेलं आहे संकल्प बॅच. एक बॅच ऑलरेडी सुरू आहे ज्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहेत. बॅच ऑनलाईन ऑफलाईन माफक फी मध्ये सुरू आहे. प्रिलिम्स फोकस बॅच आहे, सगळा फोकस या प्रिलिम्स वरती आहे. त्यामुळे कट ऑफ जो आहे हा प्रिलिम्सचा जो काही असेल अठ्ठावीस एप्रिलचा तो क्लिअर करू आपण, नक्की आपण करणार आहोत. कारण कट ऑफ मध्ये कोणत्या गोष्टी मेजर असतात, आलेल्या वॅकन्सी, नंबर ऑफ ऍप्लिकेशन्स आणि पेपरची डिफिकल्टी लेवल. म्हणजे या तीनही पातळ्यावरती आपण प्रिपेअर्ड असू तर कट ऑफचं टेन्शन घ्यायचं, बर्डन घ्यायचं काही कारण नाही. कॉन्फिडेंटली आपण तयारी करायची आहे. आणि यासाठी हे पीवायक्यू अनालिसिसचं लॉजिक की नावाचं पुस्तक खास करून जीएसचं आपण पब्लिश केलेलं आहे. यामध्ये हे सगळे विषय कव्हर केलेले आहेत. आणि महत्वाचं काय तुमच्यासाठी की सायन्सचे जे क्वेश्चन्स आहेत हे सायन्सचे क्वेश्चन्स आपण इंग्लिशमध्ये त्याचं अनालिसिस केलेलं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना ते सोपं जावं यासाठी. तर हे पुस्तक तर मस्ट do आहे, आजच खरेदी करा ड्रीम पाथ मधून आणि या तयारीला लागा, कारण या पुस्तकापासून तुमची तयारी सुरुवात असली पाहिजे. मग या परीक्षेचा अंदाज आणि आवाका तुम्हाला लक्षात येईल आणि प्रिपरेशन जे आहे ते चांगल्या पद्धतीने होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेच्या तयारीसाठी infinity अकॅडमीकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.